बोलणं हे खरं खोट ठरतय र, बोलणं हे खरं खोट ठरतय र. गाव तिथं सारा कुटाणा घडतय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतय र.
गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र.
गावागावात पुढारी 11, गावागावात पुढारी 11, गल्लोगल्लीत कुटाणा 17,
गलोगलीत कुटाणा 17, गलोगलीत कुटाणा 17.
गल्लोगल्लीत कुटाणा 17. कुणी बी कुणाचं वाकून बघतय र, कुणी बी कुणाचं वाकून बघतय र.
गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र.
या सरका अलीकडे माणिकराव. ऐशा करा चालू. माणिकराव, लईच वांगाळ अवस्था झाली तुमची बी, अगदी माझ्यावानी. काय पहिला रुबाब होता माणूक तुमचा, आता लय वांगारून गेले. आता त्यात आमची बी काय चूक म्हणा. ह्या बघा, आता वारकाच्या दुकानात भांडणं झाली खरी, पण कुठं ती सुंदरी, कुठं तुम्ही न भांडणं तुमच्या बाय झाली का नाही? आता त्याच्यात तुमचं बी वांग वाचलं ना माझं बी वांग वाचलं. अहो काय पहिला रुबाब होता तुमचा, असं हितच तुम्हाला बांधलेलं असायचं. उगं वैरण खाताना का नाही एक रिडी हितनं न हांबरता जात होती. हे हा मग हे तसा रुबाबच होता तुमचा. आता मात्र लय जंजाळ वाढलंय, गॅस वाढले तर अवतार नुसता सगळा बेकार होऊन बसला. पण मानकोजी, मी तुम्हाला सांगतो, एक सांगतो, माझी अवस्था बी तुमच्याहून काही वेगळी नाही बघा. काय झालाय आमचा बी अवतार आता बघा, काळवंडून गेलंय. काय आता आलंय भोग बघावं लागतेल आणि दुसरं काय. आता झालं बघू तर काय बदल. आता येऊ का मग आता? हा खावा वैरण टाकली आपली, पाण्याच्या टायमाला येतो माघारी.
राम राम पाटील, राम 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 राम.
राम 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 राम.
काय चाललंय? गुलू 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 रेड्या संघ.
हा बोलत होतो मानकोला आपल्या.
काय बोलत होता?
अहो आता हीच की कालचा झालेला प्रकार तर तुमच्या डोळ्यासमोरच आहे.
अहो तुम्ही सरपंचानं मुदाम केला.
अहो मुद्दाम कशाला करतोय मी आता, आहे का काय?
माझे गरीबाचे दाढी अर्धी ठोळ तुम्हाला शोभलं का?
अहो मी वारी काय का तुमची दाढी अर्धी ठेवायला?
अहो तुम्ही गावचं गाव करताय.
अहो होय गाव करतो, पण तुमची दाढी मी कशाला अर्धी ठेवीन?
अहो कुंपणावर जर शेत खाल्लं तर कसं होणार त्या मालकाचं?
अहो कुंपण कशाला खाते आणि शेत कशाला खाऊ देतं तुम्हाला सांगतो. पण आता कसं झालं माहिती आहे का, वारीक जी गेला का नाही काल, वारीक गेल्यामुळं तुम्हाला सांगतो आमच्या मानकूची आणि माझी अवस्था एकच झाली बघा.
हा अहो वारी कुणामुळे गेला? तुमच्यामुळं, सरपंचामुळे गेला. तुम्ही जर माझी दाढी करू दिली असती मग तुमचा मानक्या बाजरा नाही तर सुंदरी बाजरा, मला काय घेणं देणं आहे?
अहो पण मी काय म्हणतो, मी गावचा पाटील आहे का नाही?
मग गावचा पाटील हे तुम्हाला शोभतोय का?
मग गावच्या पाटलाचा मान आधी असतोय का नाही?
अर्धी दाढी ठेवून जाऊ न्यायचं त्याला.
अहो ती अर्धी दावडीची दाढी जाऊ द्या, त्यानं त्या सुंदरीच्या आधी माझ्या मानक्यात विचार करायला पाहिजे होता का नाही? अहो मी गावचा पाटील आहे किती जरी केलं तरी.
अहो त्याची सुंदरी तुमची मानक्या, त्याच्या आधी माझ्या दाढीचा विचार करायला हवा होता का नाही?
हा अरे बाबा ही तर कुठं किसका कोचन किसका कोच तू बोरे मेली बुच. अरे तसं नसतं बाबा, मी काय म्हणतो माहित आहे का, मी गावचा पाटील आहे, माझ्या मानक्याचा आधी विचार व्हायला पाहिजे का नाही?
हा
अरे ती 4 दिवसाचा 5 वर्षाचा सरपंच,
आता कुठे गेला मानिक्या आणि सुंदरी? गेला ते वारीक निघून वस्ताऱ्या.
आता मानक्या बी गेला, सुंदरी बी गेली, वारीक बी गेला.
आता घ्या घ्या बाथरूम तुमच्या तुम्ही.
पण तुला सांगू का, ये जाऊ दे आता ह्या झाल्या गेल्या गोष्टी, आता ते काय तर होईल.
हा बोल. हा हा
पण तू जरा म्हणजे माणसातला माणूस आहे, आपला तुझ्यावर लय विश्वास.
हा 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 मग माझा रूप हा हा
हे हे तुला सांगतो कसं माहिती आहे का, पाटलाची नजर अशी माणसं हेरणारी नजर असते या.
हा आता कसं ओळखला बरं?
बरोबर आहे का नाही? आपण तुला मागच हेरलाय आणि तू लय कामाचा माणूस आहे.
हा मग हा वाटत आपला मग.
हे सगळ्यापेक्षा वेगळा अगदी कर्तृत्ववान.
हा आता कसं बोलला पाटील साहेब?
हा आणि तुला सांग का, मग अशा कर्तृत्व माणसाला एखादी कामगिरी सोपावी असं वाटतं.
सांगा नसतं तुम्ही, याने केलेच मला अण्णा कुटाणे म्हणतात, अण्णा कुटाणे.
सांगू का, कोणाला बोलायचं नाही. हा तेच तेच, कोणाला बोलायचं नाही.
हा हे ह्या कानाचं त्या कानाला सोडून देतो.
कसं माहित आहे का, हा आतल्या अंतकरण तुमच्यापाशी रिकामं करतोय मी, बरोबर आहे का नाही?
हा बघा आता कसं बोलला, आता कसं बोलला?
सांगू का, कोणाला बोलायचं नाही.
हा हे नाही नाही नाही
आता कसं व्हायला माहिती आहे का, पाटलीनबाई गेले गावाला, काय तुम्हाला सांगतो, हा माहेरला लय घुसमट होती या.
बर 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 माहेरला माहेरला. हा आता खुणारच घेऊ.
हा
पोटाचा प्रश्न आहे, दुसऱ्याचा प्रश्न आहे, तिसऱ्याचा प्रश्न आहे.
अरे ती जाऊ दे बाबा, कुठं तर जंगट दी की म्हणून गावात.
गावच्या पाटलांना तर झंगाट करत फिरलं तर गावातल्या महिला खेटराला मारतील घेऊ.
अरे पाटील असला म्हणजे काय मी माणूस नाही होय रे. हा म्हणजे तुम्हीच जंगाट करा, आम्हाला बसा पाटील म्हणून शकवत.
हा अहो असं नाही पाटील, तुम्ही गावचा डोळा डोळा डोळा.
हा मग डोळा एकावर ठेवला तर काय प्रॉब्लेम आहे?
अहो असं नसतं पाटील, गाव जोड्यानं मारीन आपल्या दोघाला बी.
मग कसं असतं या तुम्हाला, मला कशाला मारतय?
मग असलं कुटानं केल्यावर, जंगाट केल्यावर
अरे जंगाट म्हणजे काय माणूस माणूस जन्म आहे. आता बोकडाची जात म्हणल्यावर शिळी त्याला आठवणारच, बरोबर आहे का नाही?
आहे व. हा ते बरोबर, ते बरोबर आहे.
हा
पण पाटील हे करण्यासाठी तुम्हाला एक आयडिया सांगतो, सरपंचाचं आपण बरोबर डाव करायचा बघा.
बोला की. ए तू जर माझं हे काम करत असला का नाही, अरे त्याला कसं काय करायचं ते माझे बघतो, सरळ करतो.
हा नक्कीच. हा आता कसं बोलला, ओके ओके.
हा.
हा पण मला जर काढवा आला तर नाही कुठं ना कारण तुमचं बीपी गोळी तर माझं नावच कुठं नाही.
अरे आमचं काम आम्हाला का पिसळ कुत्र टाकला तुझ्या नाव?
हा ए एकदम ओके.
आपलं काम कर, आपलं काम कर. हा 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 नक्की.
हा पाटील ध्यानात ठेवा माझं काम.
तू माझं काम कर, मी तुझं काम करतो.
हा निघू नक्की.
हा हा नक्की नक्की.
हा ओके.
हा हा नक्की. आपलं तेवढं लक्षात राहते. हा आपलं
आईला लय बिघडले पाटील, घुंगरात रंगला पाटील.
आहे गोंगरात पैसे जातात त्याच्या हितच बरं आहे.
आ
झालं मानकोजी, काम झालं. तुझ्या आधी आपलं काम होणार, तुझ्या आधी आपलं काम होणार. अरे शेवटी पाटील आहे गावचा. हा कुठं नाही? हा लक्षात ठेव. हा चला, काम झालं.
राम राम मास्तर.
बोला
का बसला निवांत?
पांडू, आपल्याला आजपासून वस्ताऱ्या म्हणायचं नाही.
काय झालं?
आपण धंदा सोडला वारकाचा.
का का?
हा काय पद्धत आहे का नाही? त्या सरपंचाला माझ्या गच्चीला धरलंय.
अरे बापरे, काय बोलतो वस्ताऱ्या?
हा मग हा
अरे काय त्याला कारण फिरण आहे का नाही?
हा आता मला सांग, त्या अन्नाची मी अर्धी दाढी केली, एखाद्याची अर्धी दाढी ठेवून दुसरं काम बघणं चुकीचं आहे का नाही?
हा बरोबर आहे, एक ते एकच काम पाहिजे माणसाला.
आहे का नाही?
हा
अरे त्या अन्नाची अर्धी दाढी करस तर बरं का, तर सरपंच माझ्या गच्चीला धरून म्हणला, हा पहिली माझी सुंदरी बहादर.
हा हा
हा आणि एवढा होस तर पुन्हा गावचं पोलीस पाटील तिथं आलाय, त्यानं पुन्हा माझ्या गच्चीला धरलंय आणि ते म्हणतोय माझा मानक्या बहादर.
हा चुकीचं आहे, चुकीचं आहे.
अरे तुमचा सुंदरी बी बहादरतो, मानक्या बी बहादरतो, पण समोरच्या गिरायकाची अर्धी दाढी झाली पाहिजे का नाही?
होय की,
हा काय लागा गच्चीला म्हणजे वारकाला काय किंमत आहे का नाही गावात? हा मग आजपासून आपण आजपासून पांडू ही धंदा बंद केला बघ.
बरोबर आहे. हा
हा बंदच केला.
मग आता का पोटा पाण्याचा काय करतो आता पोटा पाण्यासाठी?
हा पोटा पाण्यासाठी अरे कुठं तर भीक मागून जगलेलं बरं.
हम्म
आता ह्या गावाचा विचार बंद, ह्या गावात वारीक मिळणार नाही.
हम्म
तुम्हाला कटणी करायची असल्या तर इथून तुम्हाला 10 किलोमीटर त्या गावात जावं लागेल, तेव्हा तुमचा इलाज होईल.
अरे असं करू नये.
हा जमणार नाही. हो कापा, तुझं काय काम आहे तू बघ, जा तू तुझ्या धंद्याला जा, मला आपलं जरा शांत बसू दे.
हा हा
जा जा जा.
काय लागा डोक्याला गावात ताप झालाय.
अरे कुठं सापडणार सगळं, तेव्हापासून कुठं ना जावं. हा राम राम पाटबा, कुठं निघाला?
राम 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 राम. पाणी सोडून आलोय, मोटर चालू करा चाललो.
म्हणजे पाणी सुटतं म्हणा आज आमच्या गलीला.
सुटतंय आज 100%. हा, तुमच्या गल्लीला सोडणार आहे.
हा मग आता कसं बोलला? बरं बरं, वस्तारे दिसला तुला?
दिसला, शाळेच्या वाट्यावर बसलाय.
शाळेच्या वाटेवर बसले.
होय.
आणि काय माणूस सगळं गाव वस्ती पालती घातली मी.
हा.
अरे आमचं जर माझं जरा काम होतं रे त्याच्याकडे
हाय हाय, तिथं शाळेच्या वाट्यावर बसलाय.
नक्की आहे ना?
हाय हो, मी आता तिथनं आलोय.
माझं बघ, माझा घोटाळा होईल सगळा.
नाही, काय घोटाळ्यावर.
बरं बरं जाऊ मग, आहे ना नक्की?
हाय हाय हाय.
बरं मी जातो आज त्याच्याकडे.
होय.
आला काय माणूस आहे का काय रे? आला सगळं गाव पालता घातला मी. आता पांढ्या गाठ पडल्या त्यानं मला सांगितलं.
हा
हा याला काय माणूस आहे असं नर्वस होऊन तोंड पाडून बसते ती होय. नसता नर्वस व्हायचं नसतं रे. त्या आधीचा कुटाणा झाला हे झाला, सोडून द्यायचं ना, आपलं आपलं परपंच बघायचं. त्याला काय दुकान बंद करून बघते का आता?
काय माणसाला काय किंमत असते का नाही?
वय प्रत्येक माणसाला किती जरी गरीब असला तर त्याला किंमत दिली पाहिजे.
हा मग राव ही काय पद्धत झाली होती त्या सरपंचाची?
चुकीचं झालं त्या दिवशी, पाटलाचं पण सरपंचाचं पण चुकीचं झालं.
मग काय असं नाही चालत हो.
पण पोटा पाण्या तू धंदा बंद केला, आज काय करणार सांग बरं तू पोटा पाण्याचं?
काय अहो, भीक मागून जागा येईल काय त्याच?
अरे आता असं नसतं, त्याला डोकं चालवायचं असतं आपलं.
हा मला सांगा, हे जे सुंदरी बहादर त्याचा मानक्या बहादर आणि तुमची जर अर्धी दाढी ठेवून मी जाय, ह्याला काय माणूस की म्हणते तुम्ही?
हा ही शब्द का सांग बरं मला. हा आता कसं बोललास बर?
अहो का ना आपल्या गावात असं झालंय बरं का, ती पतिव्रता खाये गोते हो आणि छिनाल खाई पेढे.
हा हा <laughs> आता कसं बोलला बरं?
हा ही अशी अवस्था आपल्या गावाची झाली हो.
पण तुला सांगतो ह्याचा बदला आपण घ्यावा लागताय, नाहीतर ही सोकाळ व्हायची.
घ्यावा लागते घ्यावा. हा मग काय तर.
पाटील नाही सरपंच. अरे गाव करते जर गावच खायला निघाले तर काय करायचं सांग बरं?
हा बघा बरोबर, आता माझ्या गचीला धरणं शोभतंय का?
शोभा आहे अजिबात शोभत नाही.
आणि तुम्हाला सांगतो, ह्या गावात वारीक मी एकटाच आहे पण आहे का नाही?
हा बरोबर आहे, पहिल्यापासून आला एकटाच ना.
आणि सगळ्या गावाच्या हाजामती, गावाची रेडकं भादरतोय बरं का, म्हशी भादरतोय, अहो सगळं मी एकटा करतोय, तरी माझ्या गच्चीला झाला हिशोबतंय का?
हा चुकीचं आहे भाई, असलं नाही हो.
हा
सरपंच झाला त्याच्या घरी झाला, पाटील झाला त्याच्या घरी झाला.
अहो मग वारीक असणं म्हणजे काय झालं?
पण तुला सांगतो ह्याचा आपण बदला घ्यायचा.
नाही बघा, आता आपल्या गरीबाची हाक तिथवर जायला पाहिजे की.
तुला काय करता या अण्णा कुटाणे आहे की अण्णा कुटाणे नाही, सरपंचाचे पाटलाचं कुटाणा करून त्यांचं बीपी वाढीला तर मला बी अण्णा कुटाणे म्हणतात.
हा होय,
हा वस्त्रा, पण तुझी साथ पाहिजे बघ.
मला तर असं वाटायलंय बघा अण्णा, हे गाव सोडून निघून जावं.
हा असं भिवून पळायचं नसतं.
हा मग काय तर,
या गावात राहून त्यांच्या नाकावर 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 टिचून आपण राहायचं या गावात.
अहो कुठं बी दादागिरी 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 चालतंय का?
अरे ह्यालाच तर म्हणते, ह्याला गरिबानं उठाव करायचा असतो.
हा
तुला एक महत्वाची आयडिया सांगतो, पण तू करणार का सांग?
काय करावं लागेल नेमकं? हा आपण त्याच्यात काय चार पैसे बी मिळावं
तू करणार का? अरे चार पैसे नवा, त्यांचं किडच घालूया दोघांची.
असं.
हा मग तुला आयडिया सांगतो इकडे जरा.
कसलं काय कसला प्लॅन आहे कसला?
हा हा
हा आपण अण्णा हे तुम्ही म्हणताय ते सगळं कबूल आहे मला बरं का.
हा हा मग एकदम करेक्ट आहे.
आणि ही जर आपला प्लॅन फसला आणि ओळखू आला गाव आपल्याला राव जोड्यानं मारेल की.
अरे प्लॅन प्लॅन फसू दे ना, ह्याला अण्णा कुठाने म्हणते ती.
हा
तू भ्याज ना, तू मी म्हणाल तसं कर फक्त.
होय
ह्या दोघाचं बी कुटाणं करू नाही, या दोघाचं बीपी वाढून हे नाही गाव सोडलं पाहिजे.
हा असं करायचं का?
हा हे नाही गाव सोडलं पाहिजे.
होय.
हा
नाही नाही तुम्ही बोलताय ती बी बरोबर आहे बरं का.
हा अंग बाय. हा
तुमची दाढी अर्धी माझ्या गच्चीला धरलं.
हा अरे म्हणून तर त्याचा बदला घ्यायचा ना. या दाढी अर्धी ठोली या सरपंचाचा बिन पाटलाचा बीपी वाढवला नाही तर माझं नाव वस्तारे, तुझं नाव आणि माझं नाव अण्णा कुटाने.
हा हा
दोघांनी गावात जिंकायचं जरा.
नाही बघा बघा ना तर आपल्या अंगलट येऊ दे हो, दुसरं काय नाही.
तू काय हे अण्णा कुटाने म्हणतात, अण्णा कुटाने सगळ्या गावाचं कुटाणे.
हा
माझं नाव आजोबाचं अण्णा कुटाने, बापाचं अण्णा कुटाने, पाचवी सहावी पिढ्या कुटाने करण्याची.
नाही तुमचा व्हायचा कुटाणा आणि माझा व्हायचा फुटाणा.
हा तसलं उद्यात ना आता काय अण्णावर विश्वास ठेव, अण्णावर फक्त विश्वास ठेव.
हा नक्की नक्की. तुम्ही आता तुम्ही गावात तयारीला लागा, मी इकडे तयारीला लागतो, पण यालाच धडा आपण शिकवलाच पाहिजे.
हा लगेच. हा तर पण हे करताना ह्या कानाचं त्या कानाला कळलं नाही पाहिजे.
हा तेवढं तेवढं तेवढं
हा फक्त आपल्या दोघात गुपित राहिलं पाहिजे. हा कळलं ना?
कळलं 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 बरं का.
आता कामाला लागायचं.
तुम्ही कामाला लागा, मी इकडे कामाला लागतो.
हा लगेच, हो लगेच.
यांची जी रोज <laughs> जिरो जिरोच.
जिरवत. Okay okay okay. अय सख्या
नाही ते घरी
कुठे गेले रे बापा?
गावाला.
गावाला गेलेत काय?
हा
बर दौंडी द्यायची होती रे एक, हलकी वाजवावं लागते.
हाय की मी.
तुला जमते का नक्की?
हा हा रोख पैसे द्यावं लागते बघा.
पैसे कधी बुडविले तर हे मला बी काय माहिती माहिती आहे का?
हा
काय लागा अण्णा कुटाने माहिती तर कुटाने कोणाचा रुपया बुडविल नाही मी.
हा बरोबर.
लगेच पैसे देतो, पण चल बरं लगेच लगेच चांगली वाजवतो ना, कडकड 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 हान मग लगेच लागू का मला.
हा हम्म हा बरोबर.
मायला पोरगा चालाक दिसतंय ना, आणि एवढ्या वयात वाजवितो म्हणजे काय जोक आहे का? ह्याला म्हणते ते कला. आणि ये बाबा लवकर उशीर व्हायला.
या लागलो का.
हा लोक जायचे राणा मळाने. चांगली वाजवतो ना?
हा
हा मग वाजवू नका बरं एकदा.
वाजव. ऐका ऐका, आपल्या गावामध्ये लंडनवरनं अतिशय हुशार बुद्धिमान महाराज येणार आहेत. त्याच्या दर्शनासाठी सर्व गावातील लहान थोरांनी, बाया माणसांनी ह्या महाराजाच्या दर्शनाचा लाभ घ्यावा. वाजा. हो हो, काय रे बाबा, कळतंय का तुला काय? आपल्या गावात महाराज हा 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 येणार. ऐका ऐका, अरे मी आरडतो, तू कशाला आरडतो? ऐका ऐका, आपल्या गावामध्ये लंडनवरनं महाराज येणार आहेत. त्यांच्या दर्शनासाठी लहान थोर मंडळी, लहान मुलं, बायका, पोरासहित सगळ्यांनी दर्शनाला यायचं हो. हे महाराज सगळ्याच्या अडचणी, गोरगरिबाच्या मुलाच्या शिक्षणाच्या, काय घोटाळ्याच्या अडचणी, शेताच्या अडचणी सोडवणार आहेत. हो, लय गुण येत आहे बघा. तर ज्याला कुणाला अडचणी आहेत सगळ्यांनी यायचं हो. हो, ऐका ऐका, आपल्या गावामध्ये लंडनवरनं अमेरिकेच्या जवळनं एक महाराज येणार आहे. तो नरोटे महाराज एकदम हुशार आहेत. गोरगरिबाच्या शेताच्या अडचणी, लहान अडचणी, दवाखान्याच्या अडचणी, लपड्याच्या अडचणी, सगळ्याच अडचणी त्याच्यावर मार्ग काढणार आहेत. हुशार महाराज आहेत, तर त्यांच्या दर्शनासाठी गावातील लहान थोर मंडळींनी यावं, दर्शनासाठी यावं. काय पांडू, कस काय गांडू?
पांडू
हा पांडू पांडू पांडू
कुठलं महाराज येणार आहे तू?
ऐकेल नाही का दौड तू?
ऐकलं की
हा मग
आपण मोठे गावात त्यांची हे काढू,
काय काढू, काय काढू? मिरवणूक सांभाळा तू. मिरवणुकीचा खर्च कोणी द्यायचा?
मी देतो मी.
बघा.
होय होय,
ओके, एकदम ओके. तुझं पहिल्यांदाच काम रे महाराजाकडून.
माझं काम आहे.
हा काय काम आहे? तू खर्च येऊ.
आर बोलू तर दे की, बोलू तर दे.
तुझं काम ओके करतो, तू खर्च देणार ना मिरवणुकीचा?
देणार.
ओके बघा.
होय,
हा मग काम झालंच म्हणून समज. काय काम आधी सांगायचं नको आम्हाला.
महाराजाला सांग.
बर बर महाराजाला सांग. चला आपल्या पूर्ण.
2 महिने झालं पगार नाही, काय करावं काय नाही कळना.
पांडुदाजी, ती डेवंडी कशाची होती?
कानात काय खुटे ठोकले तर काय?
मला लंडन ऐकू आलं.
बरं तुला लंडनच ऐकू आलं.
बरं सांगा की एवढा का भाव लागलाय?
आपल्या गावात उद्या नरोटे महाराज येणार आहेत लंडनवरनं. त्यांच्या उद्या दर्शनासाठी आणि प्रसादासाठी सगळं गाव जाणार आहे.
आपण जाऊ की दोघं जण जोडीने.
अरे गाव सगळं जोड्यानं मारील.
चला की आओ,
माझ्या माग लय काम आहेत गावातली, लय कुठं ना माझ्या माग.
चला की आओ, चला की.
नको नको नको, माझ्या माग गावातला लय कुठं नाही.
गाव तिथं सारा कुटाणा घडतय र, कुटा.